कोपरखैरणे या ठिकाणी मावसबहिणीच्या गणपती दर्शन घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे आणि थोडी शूटिंग घेतो आता. तर अशा पद्धतीने यांची गवर वगैरे बसवायची चाललेली आहे आणि छानपैकी गवर सजवून झालेली आहे. आणि आमची मावस बहीण रेश्मा दळवे यांनी हा गणपती गौरीचं अतिशय सुंदर सजावट केली. गणपती देखील अतिशय चांगल्या पद्धतीने सजावट मुंबईमध्ये केलेली आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती सुबक आकर्षकपणे दिसत आहे आणि छानपैकी गणपती सजावट.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
वार्ता विघ्नाची,
मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर बुटी शेंदुराची,
वटी सिंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, शोभा
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर
फणीवर बंधना,
याचसोबत.
कर्ण सुंदर वक्र नैना, वटी पायी सजना.
सुरवरी वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. झाली लोटांगण वंदित चरण, ज्ञान पाहिन रूप तुझे.
हा देखील गणपती <clears throat> आमच्या बिल्डिंगमधील घणसोली स्वप्नपूर्ती अपार्टमेंटमध्ये विजय निचल म्हणून होते, त्यांनी आम्हाला <clears throat> निमंत्रित केले गणपतीला या म्हणून. म्हणून आम्ही त्यांच्या देखील घरी गेलो. आमचे आणि त्यांचे देखील खूप जवळचे संबंध आहेत. त्यामुळे आम्ही ते त्या गणपतीला देखील आज रविवार असल्यामुळे भेट देण्यासाठी सहपत्नी गेलो. गणपतीला अगरबत्ती, हार वगैरे आम्ही घेऊन गेलो आणि छानपैकी गणपतीला ही मूर्ती पूजन केले. गणपतीचा देखावा अतिशय छान होता. त्या ठिकाणी गणपतीच्या पाठीमागे समर्थ यांची एक छबी उमटलेली सारखी पाठीमागे देखावा छानपैकी स्वामी समर्थांचा सावली अशी गणपतीच्या माग दाखवली होती. भेऊ नकोस, जसं भक्तांच्या मागे पाठी राखा गणपती जसं आहे तसे भेऊ नकोस असे आशयाचे आशीर्वाद गणपती आपणाला देत आहेत. भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा पद्धतीची ही स्वामी समर्थांची पाठीमागं सावली दिसत आहे गणपतीच्या. आणि अतिशय सुरेख असे डेकोरेशन विजय निचलने देखील या ठिकाणी केलेले आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही गणपतीला जे आणलेले पेढे, मोदक वगैरे, हार वगैरे, गुलाल कुंकवा अर्पण करून हार वगैरे घातला. आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम तिकडे महिलांचा असतोय, महाराष्ट्राच्या परंपरानुसार ती करत आहे तिकडे. तर अशा पद्धतीने मी गणपतीला जे शाल अर्पण केली छोटीशी आणलेली आणि त्यानंतर गणपतीच्या समोर आपण हार वगैरे गणपतीला वाहिला आणि गणपतीचे छानपैकी हार वाहून दर्शन घेतले. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आज गणपती दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. तर छानपैकी गणपतीची येथे देखील सजावट केलेली आहे. अतिशय सुरेख असे वेल वगैरे लावलेले आहेत या ठिकाणी. असे गणपती घरामध्ये असल्या वातावरण अतिशय मंगलमय आणि पवित्र वाटतं. आनंद आहे, उत्सव एक 4-5 दिवस असा घरामध्ये असतोय. छानपैकी आम्ही गणपतीला दर्शन घेतलं. महाराष्ट्रीयन पद्धतीने गणपतीची पूजा आपण करीत असतो. महाराष्ट्रामध्ये हा सण उत्साहात असतो. गौरी देखील आज आले, त्यामुळं आमची मिसेस देखील आलेली होती आणि सुवास. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.